मुक्ती आंदोलन संदर्भात मी भंते गौतमरत्न महाथेरो, आमचे ठाणे जिल्ह्यातले सर्व अनुयायी, आमचे सर्व पक्ष संघटनेतले पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांना घेऊन आपण अकरा दिवस उपोषण केलेलं आहे कोर्टनाका जिल्हाधिकारी कार्यालयाला लागून. परंतु या अकरा दिवसामध्येही शासन, प्रशासन, पालकमंत्री, जिल्हाधिकारी कोणत्याही दखल घेतलेले नाही. त्यामुळे आपण आज या ठिकाणी विराट हा महामोर्चा काढलेला आहे आणि या महामोर्चाच्या माध्यमातून आपण शासनाला, जिल्हा शासनाला आपण जागा करू इच्छितो. यापुढेही जर ते जागा होत नाही आणि महाबोधी महाविहारचे प्रबंधन बौद्धांच्या हाती देत नाही आणि बीटी ऍक्ट काळा काय कायदा रद्द करत नाही तोपर्यंत हा आंदोलन आणखीन प्रखर होणार आहे. हा आता जिल्हास्तरीय चालू आहे, त्या अगोदर आपण तालुकास्तरीय केलेला आहे, त्यानंतर कोकण स्तरीय जाईल, विधानसभा सुद्धा घेराव होऊ शकतील. इथे परमिशन आहे नाही आहे त्याचे आमचे इथे या ठिकाणी बरेच कार्यकर्ते आहेत, ते बरोबर ते योग्य पारदर्शक आहेत, यासाठी कोणत्याही मार्गाने आंदोलन जाऊ शकतात. म्हणून बौद्धांना न्याय द्यायला पाहिजे लवकरात लवकर. नरेंद्र मोदी सरकार, नितीश कुमार सरकार यांनी आपण हा अन्यायाच्या विरोधात न्यायाचा लढा आहे, समानतेच्या विरोधात असमानतेच्या विरोधात समानतेचा हा लढा आहे. आपण अन्य कुणाचाही हा धार्मिक स्थान हिसकावून घेण्यासाठी आंदोलन करीत नाही आहे. बौद्धांचा, भगवान बुद्धांचा संबोधी स्थान सुरक्षित ठेवण्यासाठी आंदोलन आहे. जगामध्ये हा एकमेव घटना आहे जो बौद्ध कुणी धर्मियांचा सर्वात श्रेष्ठ तीर्थस्थान अन्य धर्मियांच्या हातात आहे. त्यासाठी भारत सरकार अन्यायपूर्वक कायदा बनवून ठेवलेला आहे बीटी ऍक्ट म्हणून. ते कायदा लवकरात लवकर रद्द करावे. भारत सरकारचा हा नाव संपूर्ण विश्वामध्ये खराब होत चाललेला आहे. लवकरात लवकर त्यांना नाव सुधारण्यासाठी सुद्धा एक अवसर प्राप्त होईल आणि बौद्धांना सुद्धा या माध्यमातून न्याय मिळून जाईल. तरी नितीश कुमार सरकार, मोदी सरकार लवकरात लवकर याबद्दल निर्णय घ्यावा.
या ठिकाणी बौद्ध गया
महाबोधी विहार हे मुक्त करा, एकोणावीसशे एकोणपन्नासचा बी आर टी ऍक्ट रद्द करा, ही मागणीसाठी आज हा मोर्चाचं आयोजन झालेला आहे. हा मोर्चा लवकरात लवकर आयोजनाच्या माध्यमातून महाबोधी विहार बुद्धांच्या ताब्यात मिळाला नाही तर उग्र आंदोलन हे देशभरात करण्यात येईल.
नाना, या संपूर्ण मोर्चामध्ये सर्व समाजातले सर्व धर्मातील लोक सामील झालेले आहेत, त्याबद्दल काय म्हणता?
काय
या मोर्चामध्ये सर्व समाजातील लोक सर्व
नाही, समाजातील लोक, बहुजन समाज नाही आहे पण बुद्ध समाजातले लोक जमा झालेले आहेत.
नाना, जर या मोर्चाचा पूर्णपणे हे नाही झालं तर कसं होईल?
नाही, पूर्ण महापुरतं आंदोलन आहेत ना मग.